तुम्हाला माहिती आहे का, या ज्या माझ्या मागे लाकडी वस्तू दिसत आहेत ना, त्या नवस पूर्ण झाल्यावर देवीला अर्पण केल्या गेलेल्या आहेत. नमस्कार, मी KokanchiRusshali आणि हे आहे श्री देवी माऊली देवस्थान. या देवी माऊलीची ख्याती नवसाला पावणारी देवी म्हणून देखील आहे. वालावल आणि चेंदवण अशा दोन गावांची ही एकच ग्रामदेवता म्हणून ओळखली जाते. देवी माऊलीचे मंदिर भव्य व देखणे आहे. ती जगदंबा माऊली म्हणजे आग ओकणारी दृढ शक्ती आहे. तिचे तेज इतके आहे की ते गावाला सहन होणार नाही, म्हणून ही माऊली दोन्ही गावांच्या कड्या कपारीला डोंगरात उभी आहे. आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मंदिरात प्रवेश करताच एक घुमटी दिसते, जिची मागील बाजू पाहून मला वाटले की प्रवेशद्वार कदाचित दुसरीकडून आहे, परंतु तसे नाही. शिवमंदिरात ज्याप्रमाणे शिवलिंगासमोर नंदी असतो, अगदी त्याप्रमाणेच देवीचा आज्ञांकित मोठा मुलगा घोड्यावर बसून हाती बाण व भाला घेऊन संरक्षणार्थ उभा आहे. ही देवी दशहाती आहे. तिच्या हातात शंख, चक्र, गदा, त्रिशूल, ढाल, तलवार, अग्नी, कुंठ आदी आयुधे आहेत. या देवीला मूळ माया किंवा मायेची पूर्वज म्हणून ओळखले जाते. आहे ना इंटरेस्टिंग? मग सिंधुदुर्गमध्ये आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या आणि कोकणातील अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी मला फॉलो करायला अजिबात विसरू नका.